स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांसाठी एक खूप मोठी सुवर्णसंधी म्हणजे 2024ची SSC भरती. या भरतीच्या माध्यमातून तब्बल 17,727 जागांसाठी परीक्षा होणार असून एकूण 20 सरकारी पदांसाठी ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. नेमक्या कोणत्या पदांसाठी ही भरती निघणार आहे? भरतीसाठी कोणते उमेदवार पात्र असणार आहेत? वयाची अट काय आहे? परीक्षा फी किती आकारली जाणार? अर्ज कोठे आणि कसा भरायचा? तसेच अर्ज भरण्याची शेवटची तारीख काय? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. SSC CGLची ही मेगा भरती पुढील 20 पदांसाठी निघणार आहे. Assistant section officer, assistant assistant section officer, inspector of income tax inspector, assistant enforcement officer, sub inspector, executive assistant, research assistant, divisional accountant, sub inspector CBI, sub inspector junior intelligence officer, कनिष्ठ सांख्यिकी अधिकारी, auditor, accountant, accountant junior accountant, postal assistant, sorting assistant, वरिष्ठ सचिवालय सहाय्यक, उच्च श्रेणी लिपिक, सिनियर ॲडमिन असिस्टंट, कर सहाय्यक, सब इन्स्पेक्टर. SSC CGL भरतीसाठी उमेदवारांचे शिक्षण हे किमान 12वी पासपर्यंत झालेले असावे. सोबत कोणत्याही शाखेतून पदवी, ग्रॅज्युएशन डिग्री मिळवणे असणे देखील आवश्यक आहे. पदानुसार शैक्षणिक पात्रता ही वेगवेगळी आहे, त्यामुळे तुम्हाला ज्या पदासाठी अर्ज करायचा आहे त्या पदासाठी जारी करण्यात आलेले पात्रता निकष तुम्हाला लागू असणार आहेत. स्टाफ सिलेक्शन कमिशन भरतीसाठी ऑनलाईन स्वरूपातच अर्ज भरायचा आहे. त्यासाठी SSCद्वारे अधिकृत पोर्टलवर अर्ज सादर करण्याची लिंक ॲक्टिव्ह केली आहे. अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे 1 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 32 वर्षे यामध्येच असावे. स्टाफ सिलेक्शन कमिशन भरतीसाठी अर्जदार उमेदवारांची निवड ही 3 टप्प्यात केली जाणार आहे. यामध्ये सुरुवातीला TIR first exam आणि TIR second exam घेतले जाणार आहे. त्यानंतर जे उमेदवार या दोन्ही परीक्षेत पास झाले आहेत त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवले जाणार आहे. त्यानंतर योग्यता आणि पात्रतेनुसार उमेदवारांची निवड ही SSC CGL भरतीसाठी केली जाणार आहे. या परीक्षेसाठी जनरल आणि OBC कॅटेगरीमधील उमेदवारांसाठी फी 100 रुपये आहे, तर SC, ST, PWD आणि महिलांसाठी कोणतीही फी नाही. स्टाफ सिलेक्शन कमिशन भरतीसाठी अर्जदार उमेदवारांना ऑनलाईन स्वरूपात फॉर्म भरायचा आहे. या परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज https://ssc.government.in या वेबसाईटवर करा. स्टाफ सिलेक्शन कमिशन भरतीसाठी ऑनलाईन स्वरूपात अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 24 जुलै 2024 आहे. या परीक्षेचा अर्ज कसा भरायचा याची स्टेप बाय स्टेप माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशा प्रकारचे जॉब अपडेटबद्दल माहिती असलेले व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायचे असल्यास कमेंट्समध्ये येस लिहून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.